थांब थांब थांब, काहीतरी चुकलं वाटतं. तर मग कसं काय मंडळी, हाय का बरं? मी हाय तुमची Nilam. तर काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? अहो 4-5 दिवस झाले व्हिडिओ टाकता नाही जमला, कारण का लय टेन्शनमध्ये होतो. का म्हणजे आपली बारकी सासू आहे ना व आपला दक्षू हो, त्याला ना शाळेत आहे ना मुलाने ढकललं तर त्याला जरा म्हणजे लागलंय. अचानक शाळेतनं फोन आला, त्याला क्लासरूममधल्या एका मुलाने ढकललं, तो बरोबर तोंडा म्हणजे डोक्यावर त्याला खोच पडली शिडीची, रक्त वगैरे चांगलंच गेलं. आम्ही त्याला पटकन तिकडून आणलं आणि दवाखान्यात पट्टी वगैरे न्यायला म्हणजे करायला नेलं. जरा वेळ जास्त झाला, शाळेवाल्याने पण पट्टी वगैरे केली, पण जास्त वेळ झाल्यामुळे त्याला टाका नाही लावता आला, पण 8 दिवस तरी पट्टी राहणार आहे. पण आता तर मग काय, आपल्या सासूबाईला बघायला येणार आहे आज आपली नंदुबाई, म्हणजे माझी नंदुबाई हो, तुमची नाही, माझी नंदुबाई येणार आहे. मग ती येणार म्हणलं काहीतरी स्पेशल झागूर मागूर केलंच पाहिजे ना. मग काय, आजचा बेस मस्तपैकी गावठी कोंबड्याचा रस्सा, झणझणीतपैकी गावठी. आता गावच्यासारखी टेस्ट नाही येत आहे, पण ट्राय करणार. तेवढ्यात माझ्या कारभाऱ्यामधली सासूबाई जागी झाली. एक दोन सासवा कमी होत्या तर तिसरी सासूबाई जागी झाली हो. अहो काय म्हणे, तर एव्हरेस्टचा मसाला नको वापरू, आर्चीचा मसाला वापर. म्हणलं आर्चीचा मसाला आणि तो कुठला? त्याच्यावर सरळ नाव वाचून बघितलं तो आच्छीचा मसाला होता. अहो त्याच्यावर काहीतरी अंडा गुंडू थंडा पाणीमध्ये आच्छी लिहिलेलं होतं. अहो कर्नाटकी मसाला होता. मग काय, आज आम्ही उंडू गुंडूच करणार आहे असं मला वाटते. म्हणजे आम्हाला रस्सा पिऊन तडतरीच अंगात येणार आहे. मस्तपैकी असा झणझणीत रटा रटा मसाला शिजवला ना, काय तर्री तेल सुटलेलं, असा वापलं टाकला ना मस्तपैकी तेला आणि मीठ टाकून, आणि साईडला पाणी गरम करत ठेवलं. गरम गरम पाणी ओतलं ना, असा कट येतो ना झणझणीत, नंदुबाईचं शेंबडच निघाला पाहिजे. तर कारभाराने तिसरं काम काढलं. मला एक काम काय कमी पडले? अहो आम्ही ते गावाला न्यायसाठी सामान जमा करतोय ना, मग एक साईडला दिराच्या घरात ठेवायचं होतं. आमच्या एका गल्लीमध्ये 2 घरं आहेत, ती डबल डबल माळ्याची. वरच्या रूममध्ये भाडोत्रे, खाली आता दीर आणि जाऊबाई गावाला गेलेत ना, म्हटलं त्यांच्या घरातच ठिकी ठेवावी चांगली. अहो 4-5 ठिकी होती. अहो म्हटलं एवढं कधी व्हायचं, तोपर्यंत मटणाचा कोळसा होऊन जायचा आपल्या. म्हटलं गावाला जाताना सगळी गडबड होई नाही ना, म्हणजे आता नवीन घराची वास्तुक शांती करायची आहे, मग सामान तर लागणारच आहे, म्हणून आत्ता सगळे उलता पालत चालले बघा. जमवाजमवी आत्तापासूनच चाललेलं आहे. एवढ्या गडबडीत पण मी माझ्या कारभाऱ्याला हृदयातनं हृदय काढून दिलं. म्हणजे काय असतं होते हा, म्हणजे माझं हृदय काढून दिलं तर किंमतच नाही कारभाऱ्याला माझी. बाबा I hate you असं असतं मी कुठंतरी. इकडं तर चांगलं मस्तपैकी वाफवलेलं होतं ना, असं तेल आणि पाणी सुटलेलं, पाणी अजिबात नव्हतं, हे सुटलेलं पाणी होतं. आता ह्याच्यावर गरम केलेलं पाणी ओतायचं म्हणजे कट चांगला येतो. तेवढ्यात नंदुबाई आल्या.
आत्तूला सरप्राईज द्यायला बारकी सासू बेडमध्ये जाऊन बसली. एक तर टोक्याला लागली त्याच्या उचापती चालू. अरे हे माझं भाचा नंबर 2 आणि भाचा नंबर 1, आमचे सोने आहेत सगळेजण दोघं लाडके. अहो पूर्ण ताट भरून लागतं ह्या बारक्या 2 नंबरच्या भाच्याला. लिंबू टिंबू कांदा चिंबू सगळं लागतं म्हाताऱ्या माणसासारखं, तरच तो ताटावर जेवायला बसतो. अहो एक तर नंदुबाई लेट आल्या पाक 9:30-10 वाजता, मग काय आमची डायरेक्ट पंगतच बसली. गप्पा गोष्टी करत जेवण संपलं ना जेवण संपलं तोपर्यंत आम्ही चिल्ल्या पिल्लांसाठी मस्त फॅमिली पॅकच आणलेला होता. जबरदस्त असं प्लॅनिंग. आणि सगळी भांडी संपलेली हो जेवणाच्या नादामध्ये. मग काय वाटी आणि प्लेट आम्ही राहिलेल्या काढलेल्या.
आवाज देतोय, संपलं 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 संपलं.
आमच्या नंदुबाईला सवय आहे, घरात आली की घरात राहत नाही, हे घर टीप आणि ते घर टीप, सगळ्यांचे समाचार घेऊन येतात. त्यामुळे म्हणलं संपलं तुमच्या वाटणीचं. मग काय सकाळ सकाळ तिसरा प्लॅन आमचा तयार होता. करायला गेला गणपतीन झालाय आमचा मारुती. म्हणजे आम्ही दोघींना ढोकळा बनवायचा शिकवला, म्हणजे विचार केला काहीतरी गडबडलं. आम्ही ते डीमार्टमधनं ढोकळ्याचं पीठ आणलेलं व त्या ढोकळ्याचा ठोकळाच झाला बघा आमचं, ते ताटाला चिटकून बसलं. मग हळूवारपणे प्रेमानं काढलं आणि असं न प्लॅस्टर करतो ना भीतीला, तसं प्लॅस्टर करून तडा आमचा ढोकळा तयार. मग काय त्याची चिरफाड केली, ऑपरेशन केलं. मग आता त्याचं ते काहीतरी सजवायचं धजवायचं होतं ना, म्हणजे आपलं चिरफाड केलेली दिसली नाही पाहिजे. मग काय असा कोथिंबीर बितिंबीरीचा असा तडका लावून म्हणजे असं मस्तपैकी फोडणी देऊन त्याच्यावर पसरली. आमची नंदुबाई आली ना, आमच्यात असाच पसारा असतो, काही ना काहीतरी उचापती करतो. लय भारी मज्जा येते नंदुबाई बरोबर. एक नंबर बाबा आमची नंदुबाई. एवढा चांगला तर आमचा ठोकळा झाला नव्हता, ठोकळाच म्हणायला लागला, कारण का तो ढोकळा वाटतच नव्हता. पण सगळ्यांबरोबर मिळून मिसळून वरचढपणे खायला मज्जाच एक वेगळी असते. हे आमचं प्लॅनिंग संपतंय ना संपते तर कारभारी कामावरून येताना कलिंगड घेऊन आले. कलिंगड का टरबूज, मी कन्फ्युजन आहे बाबा. मी कधी याला कलिंगड म्हणते, कधी टरबूज म्हणते. आता आपण ह्याला कलिंगड नाही टरबूज म्हणूया, काहीतरी म्हणूया. लाल ठोकळा तो आणला, तो पण दाबून हक्काच्या हक्का आणला. काय म्हणायचं राव, आज काय पोटाचं खरं नाही. परत आला बांगडीवाला. नंदुबाई म्हणाल्या की बांगड्या घ्यायच्या, चांगल्या चमकी चमकीवाल्या होत्या त्यांच्या. त्यांना रामा कलरच्या साडीवरती, रामा हा रामाच कलरची साडी ना, त्याच्यावरती त्यांना बांगड्या पाहिजे होत्या. तर तिसरं प्लॅनिंग. तुम्ही विचारत होता ना Nilam तू केस कुठनं कापते, लय भारी वाटतात. अहो काय नाही, मी माझ्या नंदुबाईकडे केस कापते. माझ्या हा बोलतात ना पाची पाची नाही हो, 10 बोटं सोन्यामध्ये. म्हणजे मी माहेरला गेल्यावर माझे भाऊजानं मेकअप पार्लरचा कोर्स केलाय, मग सासरी आलं माझ्या नंदुबाईनं पार्लरचा कोर्स केलाय. मग काय मज्जाच मजा. त्यात अजून बोलतात ना ॲडव्हान्स म्हणून नंदुबाईनं मेकओव्हरचा पण काय बोलतात मेकअप आर्टिस्ट, काहीतरी चुकलं ते मुवा मुवा बोलतात ना, तो पण कोर्स केलेला आहे. व्हिडिओ टाकलाय बघा माझा मेकओव्हरचा, तर नंदुबाईनंच केलेला होता. काय केस बिसं सगळी कापायची नव्हती, फक्त पुढच्या अशा जटा आहे ना त्याचं लटामध्ये निमंत्रण करायचं होतं. म्हणजे अशा पुढच्या ना अशा अशा फ्लिक्स फ्लिक्स पाडायच्या होत्या व जरा झागोर मागोर दिसायसाठी. आणि कारभारी काय कारभारी आमचे खेचायलाच तयार होते. पोरांची मस्ती. आम्ही गल्लीला गल्लीला पूर्ण पार्लर बनवून टाकलेलं, गल्लीतच केस कापायला सुरुवात केलेली. अहो आमच्या अजून लय उचापती बाकी होत्या. आज तर फक्त केस कापलेत, अजून उद्या काय काय करणार आहे आमचं आम्हालाच माहीत नाही. बाकीच्या उचापती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवताना आणि कसं माझं केस स्टाईल भात केस कापल्या ना ते पण पुढच्या व्हिडिओमध्येच दाखवतो. म्हणजे.